शिंदखेडा तालुक्यातील वाडी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी ललित भीमसिंग गिरासे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. गिरासे यांची निवड होताच ग्रामपंचायतील सदस्यांसह ग्रामस्थांनी एकच जल्लोष करत त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला आहे. चंद्रकला नरभवर यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्यानं वाडी ग्रामपंचायतीचं उपसरपंच पद रिक्त होतं. आज ग्रामपंचायतमध्ये विशेष सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी ललित भीमसिंह गिरासे यांच्या नावावर सर्व सदस्यांनी शिक्कामोर्तब केल्यानं गिरासे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी गुलालाची उधळण करत गिरासे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. याप्रसंगी वाडी गावचे सरपंच सुवर्णसिंग गिरासे, ग्रामसेवक सतीश भामरे, सदस्या चंद्रकला नरभवर, आत्माराम नगराळे, मंजुळाबाई मोरे, आसरबाई गिरासे, कल्पनाबाई गायकवाड, मनीषा गिरासे, रवीन गिरासे, मंगा नरभवर, सत्तरसिंग गिरासे, दिलीप बेडसे, शरद गिरासे, हिम्मतसिंग गिरासे, चतुरसिंग गिरासे, रणवीरसिंग गिरासे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विशेष सभा बोलावण्यात आलेली होती. या विशेष सभेमध्ये चंद्रकला संतोष नरभवर या उपसरपंच होत्या. यांचा नियत वेळ भरल्यानंतर ठरल्याप्रमाणे पुढचा क्रम जो आहे हा ललित भीमसिंग गिरासे यांचा होता आणि शब्दाला सगळेच माझे ग्रामपंचायत सदस्य जागलेत आणि पुढच्या क्रमांकाने बापूंना या ठिकाणी बिनविरोध उपसरपंच पद म्हणून ललित भीमसिंग गिरासे यांची निवड करण्यात आलेली आहे. आता याचा पुढचा कार्यकाळ जो काही आहे हा कारभार आम्ही सगळेजण सर्वानुमते परस्परांच्या सल्ल्याने चालवणार आहोत आणि बापूंना मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि सगळ्या सदस्यांचं देखील अभिनंदन करतो की सगळ्यांनी सर्वानुमते या ठिकाणी ललित बापूंची बिनविरोध निवड केलेली आहे. उर्वरित जो कालावधी आहे हा 2 वर्षाचा कालावधी ललित भीमसिंग गिरासे उर्फ खंडू बापू यांना देण्यात आलेला आहे. 2 वर्षानंतर त्यांचा देखील कार्यकाळ भरल्यानंतर पुढचा जो काही ठरलेला क्रम असेल किंवा आमची सभा ज्याला संमती देईल त्यांची निवड पुढच्या कालखंडात करण्यात येईल.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.